नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 13 मार्च 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्थी आहे. नक्षत्र अश्विनी आहे. योग ऐंद्र आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो वनी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो विष्टी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 11:06 ते 12:36 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:12 ते 1 वाजेपर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 12:36 ते 2:05 आणि यमगंड काळ सकाळी 8:06 ते 9:36 असणार आहे. राहू काळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मेष राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र गुरुबरोबर युतियोग करणार आहे, शनी शुक्राबरोबर लाभयोग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा गुरुबरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. लाभातल्या शनी शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. जी कामं हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. भाग्याचे साथ उत्तम प्रकारे लाभेल. चांगले काही लाभ सुद्धा होतील. तुमच्या मित्रमैत्रिणीपैकी ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्याकडे तुम्हाला काही चांगले लाभ संभवतात, काही चांगले तुम्हाला ॲडवाईस किंवा सल्ले सुद्धा मिळू शकतील. जी रखडलेली कामं ती हाती घ्याल ती पूर्ण होताना दिसतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या दशमातल्या शनी शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खास करून तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात फिरणं वगैरे जास्त होईल. आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ सुद्धा मिळू शकतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. भाग्यातल्या शनी शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. काही चांगले लाभ सुद्धा मिळताना दिसू शकतील. आजच्या दिवशी चांगले काही इंट्युशन्स येतील, जरूर त्यावर काम करा. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा संभवतो. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ सुद्धा संभवतात. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. अष्टमात असणाऱ्या शनी शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी ती ज्या सकारात्मक असेल आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही अनपेक्षित लाभ सुद्धा मिळू शकतील. तुम्ही जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणी तुमच्या कामाचे वाहवा सुद्धा होईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. सप्तमातला शनी शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. धार्मिक आध्यात्मिक स्थळांना भेटीगाठी देणं हा अनुभव तुम्हाला आजच्या दिवशी येऊ शकेल. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. आज तुम्ही जी कामे हाती घ्याल ते अगदीच सहजपणे पूर्ण होताना दिसतील. भाग्याचे साथ सुद्धा उत्तम लाभेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या अष्टम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या षष्ठातला शनी शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर करू शकतील. त्याचप्रमाणे काय अनपेक्षित लाभ मिळतील, मात्र दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. पंचमातल्या शनी शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारे दिसून येतील. वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरायला जाण्याचा एक सुद्धा संभवतो. याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ सुद्धा संभवतात. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या शनी शुक्राबरोबर चंद्र लाभयोग करणार आहे. सहाव्या स्थानात असणारा गुरुबरोबर चंद्र युतियोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण, जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडू शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. दिवस संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा गुरुबरोबर चंद्र युतियोग करणार आहे. तृतीयातल्या शनी शुक्राबरोबर चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध अतिशय सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता राहील. कागदोपत्री व्यवहार करण्याला काही कमिटमेंट प्रॉमिसेस या संदर्भामध्ये सुद्धा आजचा दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. दिवस एकंदरीत भाग्यशाली अशा स्वरूपाचा असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा गुरुबरोबर चंद्र युतियोग करणार आहे. द्वितीयातल्या शनी शुक्राबरोबर चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. घरातल्या व्यक्तींमध्ये नातेसंबंध सुधारतील. घरातल्या व्यक्तींच्या काही आशापेक्षा आजच्या दिवशी पुऱ्या कराव्या लागतील. काही चांगले उत्तम लाभ सुद्धा संभवतात. एकंदरीत दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा गुरुबरोबर चंद्र युतियोग करणार आहे. तुमच्याच राशीत असणारा शनी शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. आजचा दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, गडबडीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. त्याचप्रमाणे तुमचे जे मित्र परिवार असेल त्यांच्यावर सुद्धा पुढे बाहेर जाण्याचा योग संभवतो. एकंदरीत कोणाला काही कमिटमेंट प्रॉमिसेस कर देण्याकरता सुद्धा आजचा दिवस तुमच्यासाठी उत्तम राहील. त्याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर त्यांच्यावर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो, काही चांगले लाभसुद्धा संभवतात. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा गुरुबरोबर चंद्र युतियोग करणार आहे. तुमच्या व्ययातल्या शनी शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. आजचा दिवस आहे तो महत्त्वपूर्ण आहे. तुम्हाला काही चांगले आर्थिक लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे आजच्या दिवशी जर तुम्ही आजच्या दिवशी थोडंसं तुमच्या स्वतःला आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. इन्व्हेस्टमेंटच्या संदर्भात सुद्धा नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटी तुमच्या समोर येतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 13 मार्च 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.